सोलापूरचा म्हणजे एका मंगल व्यंकटेश मंगल कार्यालयामध्ये जी आमची शिवसेनेच्या सोलापूर उत्तर आणि उत्तर आणि मध्यची बैठक झाली पदाधिकाऱ्यांची, आणि त्या पदाधिकाऱ्यांच्या याच्यामध्ये आम्ही त्याच्या आधी पण बैठका सुरूच होत सकाळपासून. आम्ही सगळ्या ज्या बैठका ज्या आहेत, आमचे गटप्रमुख आहे का, कारण उद्धव साहेबांनी एक आम्हाला सर्वांना बसवलं होतं त्यावेळेस ह्या लोकांना आदेश दिला होता आणि मला सांगितलं की तुम्ही लवकर पाहून घ्या, हे झालं का नाही झालं. गटप्रमुख संकल्पना, बी एल एची संकल्पना, त्याच्यानंतर त्या <clears throat> म्हणजे शाखा प्रमुख आहेत का नाही, उपशाखा प्रमुख आहेत का नाही, हे सगळे. आणि प्रत्येकाला त्या ठिकाणी आता ते जाऊन प्रत्येकाने त्या ठिकाणी आपल्या आपल्या एरियात जाऊन त्या ठिकाणी कामं करायचे. तर त्यावेळेस ते काही लोक कमी होते आणि मग थोडं म्हणजे जे जसं पाहिजे तसं सगळ्या पक्षात ते चालूच असतं गडबड. आमच्या पक्षात थोडी शिस्त आहे, मग त्याप्रमाणे मग महिलांचं इथे तू तू मी संपलं. नंतर इथे ते दासरीचे काही माणसं आणि ते दुसऱ्या इथे माणसं ते उठून काहीतरी आवाज करायला लागले. मग मी सगळ्यांना शांत केलं, रागवलो, दर टाईट मारली त्यांना आणि सगळ्या सगळ्यांना बसवला. त्याचं म्हटलं मी चाललो, त्याचं मग सगळे जाऊ नका बस असा. पण मग ते झालं. तर हे अशा किरकोळ याच्यामध्ये आता निवडणुकीच्या काळामध्ये होतच असतात. प्रत्येकाला काही ना काही तिकीटं पाहिजे असतात, तो दृष्टिकोन असतो. बाकी तसं काही नाही, बाकी आमच्याकडे ओके. आणि नंतर सगळे येऊन माझ्या पाया पडले, सगळे बांधणारे एकमेकाच्या बांधणारे पाया पडले. उलट त्या अमिता ताईंनी तुम्हाला त्यांच्या ऑफिसमध्ये घेऊन गेलाय, नंतर मग याने दासरीने त्याच्या ऑफिसमध्ये घेऊन गेलाय. आता अजून दोन तीन ठिकाणी जायचं म्हटलं आता मी जरा जरा शांत होतो. बाकी तसं विशेष काय नाही.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.